जे शिक्षक विद्यार्थ्यांना स्वतःच्या पायावर उभं राहण्याचं शिक्षण देतात, अशा शिक्षकांनाच निवडणुकीच्या माध्यमात स्वतःला यश मिळावं म्हणून भरकटलेल्या शब्दांनी darade यांनी शिक्षकांचा गुलाम असा उल्लेख केला आणि संपूर्ण शिक्षकांमधून darade यांच्या विरोधात तीव्र संतापाची लाट उसळली.
ते हात देणार आहात आणि तुम्ही खरोखरच आम्हाला देता म्हणूनच तुमच्याकडे आमचं मागणं असतं. म्हणून आमचे प्रामुख्याने चार प्रश्न तुम्ही जर सोडवले तर हे उत्तर महाराष्ट्रातले शिक्षक आयुष्यभर तुमचे गुलाम राहतील आणि तुमची सेवा करतील, हे या निमित्ताने सांगतो. ते हात देणार आहात आणि तुम्ही खरोखरच आम्हाला देता म्हणूनच तुमच्याकडे आमचं मागणं असतं. म्हणून आमचे प्रामुख्याने चार प्रश्न तुम्ही जर सोडवले तर हे उत्तर महाराष्ट्रातले शिक्षक आयुष्यभर तुमचे गुलाम राहतील आणि तुमची सेवा करतील, हे या निमित्ताने सांगतो. ते हात देणार आहात आणि तुम्ही खरोखरच आम्हाला देता म्हणूनच तुमच्याकडे आमचं मागणं असतं. म्हणून आमचे प्रामुख्याने चार प्रश्न तुम्ही जर सोडवले तर हे उत्तर महाराष्ट्रातले शिक्षक आयुष्यभर तुमचे गुलाम राहतील आणि तुमची सेवा करतील, हे या निमित्ताने सांगतो.